वटसावित्रीचा उपवास असताना काय खावं काय खाऊ नये, चला तर मग या आहाराविषयी आपण जाणून घेऊयात. यंदा 21 जून रोजी वटपौर्णिमा आहे. हा उपवास विवाहित स्त्रिया करतात आणि वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करून नंतर या उपवासाची सांगता होते. विवाहित महिलांचा सण वटसावित्री, ज्याची महिला आतुरतेने वाट पाहत असतात. हा सण अवघ्या काही दिवसांवर आहे. यंदा हा सण 21 जून रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी उपवास करताना काय खावे आणि काय खाऊ नये याची अनेक महिलांना माहिती नसते. तर मग याविषयी आपण जाणून घेऊयात. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी स्नान करून पूजेची तयारी करतात. त्यानंतर ते जवळच्या वटवृक्षाच्या ठिकाणी जातात आणि वटवृक्षाची पूजा करतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी काही स्त्रिया दिवसभर निर्जली उपवास करतात, तर काही जसा जमेल तसा करतात. त्यानंतर पूजा आणि परिक्रमा करून उपवास सोडतात. सकाळी लवकर स्नान करून वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा घालावी. पूर्ण भक्ती आणि प्रामाणिकपणाने पूजा आणि व्रत करा. महिलांनी पूजेपूर्वी आणि दरम्यान काहीही सेवन करू नये. व्रत पाळणाऱ्या महिलांनी अन्नाचा एकही दाणा घेऊ नये. वटसावित्री व्रताच्या वेळी पूजेनंतर फळे, सुकामेवा, मिठाई आणि हरभरा धान्य प्रसाद म्हणून अर्पण करा आणि पूजेनंतर उपवास सोडा. हरभरा खाल्ल्यानंतर सुकामेवा, मिठाई आणि भोग म्हणून दिलेली फळे खावीत. उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तू प्रसाद म्हणून खाऊ शकता. याशिवाय तांदूळ, डाळी आणि इतर पिठापासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करू नका. या दिवशी घरात अंडी, मांस, मासे आणि इतर तामसिक पदार्थ शिजवू नका. घरात अशा पदार्थांचे सेवन केल्याने देवांना राग येतो. त्यामुळे घरी उपवास असेल तर स्वयंपाकघरात तामसिक पदार्थ तयार करू नका. वटसावित्री व्रतामध्ये तुम्ही शुद्ध घरगुती मिठाई किंवा फळांचे सेवनही करू शकता.